संत सेवालाल महाराज यांची 285वी जयंती मोठ्या उत्साहात शहरात साजरी करण्यात आली. या निमित्ताने वाहन फेरी, विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सत्कार, महाप्रसाद वाटप यासह अन्य धार्मिक व सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन शहरात करण्यात आले होते.
क्रांतिकारी संत सेवालाल महाराज जयंती उत्सव समिती व सकल बंजारा समाजाच्या वतीने सकाळी 10 वाजता दुचाकी फेरी काढण्यात आली. सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन झाले आणि संत सेवालाल महाराज की जय असा जयघोष करत फेरीला प्रारंभ झाला. क्रांती चौक, गुलमंडी, जिल्हाधिकारी कार्यालय, TV centre, Connaught garden, Mukundwadi, CIDCO Chowk, Jai Bhavani Nagar, Gajanan Maharaj मंदिर मार्गे पुंडलिक नगर येथे वाहन फेरीची सांगता झाली. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.